संजय राऊतांचा एक नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की अमित शहा, नरेंद्र मोदी यांना अडचणीच्या काळात बाळासाहेब ठाकरे यांनी मदतीचा हात दिला होता.
मग चांगलं आहे, काय वाईट आहे मॅडम? दिला असेल तर चांगलंच आहे. आम्ही शिवसेनेसोबतच आहोत, सुरुवातीपासून येतून आताही आहे, पण आम्ही खऱ्या शिवसेनेसोबत आहोत, काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलेल्या शिवसेनेच्या सोबत नाही. आपल्या विचारांना तिलांजली देणाऱ्या शिवसेनेसोबत आम्ही नाही. आम्ही खऱ्या शिवसेनेबरोबर बाळासाहेबांच्या विचारासोबत आजही आहोत. त्यांचेच विचार आम्ही त्या ठिकाणी अजूनही टिकवलेले आहेत. पण ज्यांनी त्यांना तिलांजली दिली त्यांची परिस्थिती आज काय झाली आणि म्हणून सकाळपासून त्यांना अशी काहीतरी बडबड करावी लागते.
त्यांच्या राजकीय पक्षातील अडचणी दूर झाल्या, मात्र ते शिवसेना पक्षाशी आणि ठाकरे कुटुंबियाशी एकदम निर्घृणपणे वागले असं या पुस्तकात म्हटलंय.
आता संजय राऊतांना किती महत्त्व द्यावं, त्यांच्या लिहिण्याला किती महत्त्व, त्यांच्या बोलण्याला किती महत्त्व द्यावं? आता त्यांचं कोणी ऐकत नाही, कोणी त्यांना सिरियसही घेत नाही. सकाळ झाली की त्यांचा आपला भोंगा सुरू असतो. त्यांना काय लिहायचं लिहू द्या. युद्ध सुरू असताना संपूर्ण देश हा सेनेच्या पाठीशी उभा होता, मोदींच्या पाठीशी. अशा वेळेला ते म्हणतात मोदींनी राजीनामा द्यावा, अशा वेळेला ते म्हणतात अमित भाईंनी राजीनामा द्यावा. आता मला कळतच नाही, म्हणजे आता आपण त्या त्या अतिरेक्याशी लढावं का या देशांतर्गत अतिरेक्याशी लढावं, हाही मोठा प्रश्न आहे.
नरेंद्र मोदी या ठिकाणी गोध्रा प्रकरणात असताना सुद्धा युपीएने देखील मदत केली असंही त्यांनी या पुस्तकात म्हटलेलं आहे. शरद पवारांनी देखील मदत केली.
आता मला वाटतं या पुस्तकाला किती महत्त्व द्यावं, संजय राऊत किती विश्वासार्ह माणूस आहे हे आपल्याला माहीत आहे सगळ्यांना. त्यामुळे त्यांनी काय लिहिलं काय नाही मी तर काही वाचलं नाही, वाचणारही नाही, पण मला असं वाटतं की त्याला फार महत्त्व देण्याची गरज नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.